Kagal तालुक्यातील मुरगुड नगरपालिका निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सक्रिय झाला असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून नगराध्यक्ष तसेच नगरसेवक पदासाठी या निवडणुकीमध्ये जोरदार मोर्चे बांधणी करत असल्याचं चित्र दिसून येते. गेल्या 4 दिवसांमध्ये जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे यांनी आगामी नगरपालिका निवडणुकीत सक्रिय राहण्याचं आवाहन कार्यकर्त्यांना केलं आहे, अशी माहिती उपजिल्हाप्रमुख संभाजीराव भोकरे, तालुका प्रमुख जयसिंग टिकले, विधानसभा संघटक मारुती पुरी बुवा, मुरगुड शहर प्रमुख आदिनाथ पाटील, युवा सेना शहराध्यक्ष विजय भोई यांनी TV next मराठीशी बोलताना सांगितलं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं मेतकेचा जो बंधारा आहे हा अतिशय धोकादायक पद्धतीने बनलेला आहे आणि परवाच एक याच्यावरती एक इन्सिडेंट झाला आणि बजरंग जाधव म्हणून या मेतके गावचे एक व्यक्ती पुलामध्ये पडले आणि वाहत गेले, पण त्यांचं नशीब चांगलं म्हणून ते वाचले. ह्या प्रशासनानं या सर्व गोष्टींची गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा ह्या 3 राज्यातून भाविक या बाळूमामा देवालयाकडे येतात, त्यामुळे अजूनपर्यंत हे पूल दुर्लक्षित राहिलेलं आहे. याचा अर्थ काय, प्रशासनानं झोपेचं सोंग घेतलेला आहे. प्रशासन म्हणतं की सगळीकडे विकास झाला आहे, पण ह्या गावचा विकास, या भाविकांचा जीवाचा जे काय धोका आहे हे काढण्यासाठी हा पूल मंजूर होणं गरजेचं आहे. आणि जर प्रशासनाने एवढं करूनही याकडे लक्ष गांभीर्यानं दिलं नाही तर शिवसेनेच्या वतीनं जन आंदोलनाचा रेटा आम्ही लावल्याशिवाय गप्प बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.